आणि म्हणून यांना काही दिवसामध्ये जे आहे नरेश म्हस्केजींना पहिलाच खासदार झाले आणि पहिल्याच टर्ममध्ये आणि पहिल्याच वर्षांमध्ये संसदरत्न पुरस्कार देखील मिळणार आहे. असं जे आहे लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे. याच्या अगोदरचे पण मी त्यांच्यावरती बोलत नाही, पण आपल्या पक्षाची बाजू.
या व्हिडिओमध्ये आपण पाहिलात, श्रीकांत शिंदे म्हणतायत मी मागच्या खासदारांविषयी काहीच म्हणणार नाही, म्हणजे कुत्सित पद्धतीने ते बोलले. खरं तर मागच्या खासदारांविषयी तुम्हाला काही बोलण्याचा अधिकार सुद्धा नाही. आता लक्षात घ्या, खरं तर श्रीकांत शिंदेंनी राजनजी विचारे साहेबांवर बोलावं इतकं यांचं कर्तृत्व मोठं नाही. आपण दोन हजार चौदा सालचे खासदार असाल, आपली ही दुसरी तिसरी टर्म असू शकते. आपण कधी साधे गटप्रमुख राहिला नाही आहात, आपण शाखा प्रमुख राहिला नाही आहात, आपण शिवसेनेच्या तळातल्या कुठल्याही फळीत राहिले नाही आहात, कुठल्याही फळीत आपण थेट खासदार. शेवटी आशीर्वाद लागतो वरती डोक्यावर. आता विचार करा, तुम्ही ज्यांनी आपल्या आयुष्याची चाळीस पंचेचाळीस वर्ष या शिवसेनेसाठी खर्ची घातली त्यांच्याविषयी, राजनजी विचारे साहेबांविषयी ज्यावेळेस आपण असा उल्लेख कराल, जसं म्हणजे तुम्ही मला वाटतं नरेश म्हस्केंची काहीतरी एक तारीफचा तो एक सिलसिला चालू होता, त्यांची काहीतरी स्तुती सुमनं तुम्ही उधळत होतात आणि त्या दरम्यान तुम्ही म्हणालात मागच्या खासदारांविषयी जाऊ द्या, मला त्यांच्याविषयी काही बोलायचंच नाही. म्हणजे राजनजी विचारे साहेबांविषयी तुम्ही जे कुत्सित वक्तव्य केलात तिथे कधी कधीतरी जर आपण आपल्या वडिलांची सुद्धा परवानगी मागितली असती ना की मी राजन विचारेंवर हे अशा प्रकारचं वक्तव्य करतोय, कदाचित त्यांनी सुद्धा तुम्हाला ही परवानगी दिली नसती. लक्षात घ्या, कारण ज्यांच्याविषयी आपण बोलताय त्यांचं कर्तृत्व हे तुमच्या वडिलांना चांगलंच माहिती आहे.